नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया मोबाईलमध्ये आधार कार्ड कसे डाउनलोड करायचे, तेही फक्त दोन मिनिटात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तर आपल्याला गुगलवर यायचं आहे आणि गुगलवर सर्च करायचं आहे U I D A I search करायचं आहे. बघा, इथं पहिलीच वेबसाईट येईल, यू याच्यावर क्लिक करायचं आहे. असं काही ऑप्शन येईल तुमच्याकडे, हिंदी, इंग्लिश वगैरे, मराठी वगैरे, आपल्याला ज्या भाषेमध्ये पाहिजे असेल त्या भाषेवर क्लिक करायचं आहे. आता मी इंग्लिशवर क्लिक करतो आहे. हे बघा, अशी साईट ओपन झालेली आहे आणि इथं खाली स्क्रोल करायचं आपल्याला. नंतर बघा, इथं एक आधार आधार डाउन डाउनलोड आधार म्हणून ऑप्शन येईल एक. डाउनलोड आधारवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, इकडे कंटिन्यू इन ॲपवर वेबवर क्लिक करायचं आहे आणि इथे बघा तुम्हाला हे इथे आधार कार्ड नंबर टाकावा लागेल. तर जे काही तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो टाकायचा आणि इथे खाली कॅप्चर टाकायचं आहे. जे इथे वरती जे कॅप्चर दिलेत ना, ते कॅप्चर टाकायचे आहेत. आणि इथे सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. बघा, successfully O T P register mobile नंबरवर गेलं आहे. जो तुमचा आधार कार्डला मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर ओ टी पी जाईल. बघा, मला ओ टी पी आला आहे. आता इथं ओ टी पी टाकायचा आहे. तो ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय व्हेरीफाय आणि डाउनलोड याच्यावर क्लिक करायचं आहे. थोड्याच वेळात तुमचं आधार कार्ड डाउनलोड होऊन जाईल. तर मित्रांनो, इथे बघू शकता, सक्सेसफुली तुमचं आधार कार्ड डाउनलोड झालेलं आहे. हे बघा, success your Aadhaar is been successfully downloaded. इथे बघा, तुम्हाला एक हे नोट वरती डाउनलोड झालेलं असेल आधार कार्ड, अशावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड म्हणजे तुमचा जो आधार कार्ड, तुमच्या जर आधार कार्डवर नाव असेल ना, जो पुढचा पहिला नाव असेल चार, त्याच्यातले चार अंक, चार शब्द टाकायचे आहेत कॅपिटलमध्ये. आणि चार शब्द कॅपिटलमध्ये टाकल्यानंतर तुमचा जो जन्माचा जन्माचा जो वर्ष आहे, जन्माचा जो वर्ष आहे तो पूर्ण टाकायचा आहे. ते फक्त वर्ष टाकायचं आहे. बघा, सक्सेसफुली आधार कार्ड डाउनलोड झालं आहे आणि पी डी एफमध्ये मोबाईलमध्ये सेव्ह पण झालं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.